नमस्कार लोग संदेश न्यूज स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी संजय नगर प्रभाग क्रमांक अकरामध्ये भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त आणि फवारणी नियमित करण्यासंबंधी आयुक्त रविकांत अडसोळी यांना भाजप नेते दीपक माने यांनी कालच निवेदन दिले होते त्याची त्यांनी तात्काळ दखल घेता संजयनगरमध्ये प्रभाग क्रमांक अकरामध्ये भटके कुत्रे पकडण्याची मोहीम आणि औषध फवारणी सांगली महापालिकेकडून लगेच सुरुवात करण्यात आली याबद्दल आयुक्त साहेबांचे दीपक माने यांच्या टीमने आभार मानले आहेत ही मोहीम संजय नगरमधील भटक्या कुत्र्यांची संख्या जोपर्यंत आटोक्यात येत नाही तोपर्यंत अखंड सुरू राहणार असून प्रभागातील संजय नगरमधील भटके कुत्रे किंवा इतर नागरी समस्यांबाबत नागरिकांच्या काही तक्रारी असतील तर दीपक माने यांना संपर्क करावा असे आवाहन त्यांनी केलं आहे आपल्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील असंही ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले आहे